नमस्कार. आज बालगंधर्वांचा स्मृती दिवस. त्यानिमित्ताने पु. ल. देशपांडे यांनी लिहिलेला जोहार मायबाप जोहार हा लेख वाचते. काही नावं जादूच्या मंत्रासारखी असतात. या नावाचा उच्चार केला किंवा ते नाव नुसतं कानी पडलं ना तरी क्षणार्धात जादूचं झाड फुलून यावं ना तसं मराठी मन फुलून येतं. किंवा जे मन असं फुलून येतं त्यालाच मराठी मन म्हणावं असं मानायला हरकत नाही. शिवाजी, टिळक आणि बालगंधर्व असं म्हटल्यावर मराठी मनाच्या तर्फा एकदम झंकारतात. आतली सतार सुरांची पखरण करायला लागते. असाच एक असंख्य मराठी मनांच्या गुहागुहात नुसत्या नामोच्चाराने चांदणं पसरवणारा जादूगार म्हणजेच बालगंधर्व. त्यांचेच एखादे गाणे मनात जागे होते आणि सुख झाले हो साजणी अशी अवस्था होते. चांदण्यातले नेमके सुंदर काय हो? समुद्रातल्या भरतीत सौंदर्य नेमके कुठे दडलं आहे? ह्या प्रश्नांची उत्तरं जशी शोधत राहण्यातच मजा घेत जगायचं असतं, तीच गत बालगंधर्व ह्या आनंद निधानाच्या बाबतीत आहे. अलीकडची गोष्ट आहे. व्हिडिओसाठी सुप्रसिद्ध अभिनेत्री दुर्गाबाई खोटे यांची मी मुलाखत घेत होतो. मी त्यांना बालगंधर्वांविषयी विचारलं. त्या म्हणाल्या, एकच सांगते, बालगंधर्व स्टेजवर आले की त्यांच्यावरची आपली नजर दुसरीकडे कुठेही हलवू नये असंच वाटतं. त्यांच्या गाण्या इतकंच त्यांचं बोलणंही ऐकत राहावं असं वाटतं. हा अनुभव केवळ दुर्गाबाईंचाच नाही तर त्या काळातल्या साऱ्या प्रेक्षकांचीच ही अवस्था. बालगंधर्वांना पाहताना अवयव सगळे नयनी जमले असंच होऊन जायचं. विलक्षण भक्तिभावाने ओथंबलेल्या ह्या कलावंताने नाट्यकलेच्या चरणी देह जाहो अथवा राहो या दृढ भावनेनं आपलं आयुष्य वाहिलं. ज्यांना अन्नदाते मायबाप म्हटलं त्या प्रेक्षकांपुढे एखाद्या देवतेची मूर्ती मखरात ठेवावी ना अशा श्रद्धेने एक एक नाट्यकृती सजीव करून ठेवली. ती देखील महापूजा बांधावी अशा भरजरी थाटात. ती महापूजा भक्ताच्या भावनेने त्या काळातल्या प्रेक्षकांनी पाहिली.
एवढंच काय, पण एका पुरुषाला सिंधू, रुक्मिणी, सुभद्रा, मेनका, रेवती अशा स्त्रीवेशात येऊन मोहिनी टाकताना पाहणाऱ्या स्त्रियांनी देखील आजोड अभिनय कलेतून आणि सौंदर्यातून घडलेलं हे नयन मनोहर स्त्रीदर्शन नुसतं मान्यच केलं नाही, तर अनुकरणीय ठरवलं. स्त्रीच्या सुभगातल्या सुभग दर्शनाचा आदर्श बालगंधर्व नावाचा पुरुष ठरला. नाथांच्या घरची ही उलटी खूण. पाण्याला तहान लागावी तशी स्त्रियांना बालगंधर्वांनी उभी केलेली भामिनी, रुक्मिणी, मेनका पाहण्याची ओढ लागली. आरशापुढे साजशृंगार करणाऱ्या तत्कालीन असंख्य युवतींनी हळूच आपल्या त्या दर्पणाला निश्चित विचारलं असेल की सांग दर्पणा, दिसते का मी बालगंधर्वांसारखी? आजही स्वरलीलेचे इतके यंत्रसिद्ध चमत्कार कानावर आदळत असताना बालगंधर्वांना पाहिलेले आजोबा, गंधर्वांच्या वृद्धापकाळात फक्त त्यांचं गाणं ऐकलेले चिरंजीव आणि आधुनिक संगीताच्या गदारोळात भोवतालच्या झगमगत्या विद्युत रोषणाईकडे न पाहता ओसरीवरच्या मिणमिणत्या पणतीच्या ज्योतीचं शांत नर्तन पाहिल्यासारखं ध्वनिमुद्रिकेवर बालगंधर्वांचं गाणं ऐकण्यात तल्लीन झालेला नातू, अशा तिन्ही पिढ्या नृपकन्या तव जाया त्यातल्या अजोड भैरवीत न्हावून निघताना मी पाहिल्या आहेत. बालगंधर्वांचं गाणं हे तानापलट्यांच्या किंवा मात्रांच्या गुणाकार भागाकारांच्या कवायती अभ्यासातून निघालेलं नव्हतंच. त्यांच्या पदरी रागरागिण्यांचा फार मोठा साठाही नव्हता. पण होता तो गळ्यात सतत झुळझुळणारा सुरांचा वाहता झरा. ते पाणी कुठल्याही वाहत्या पाण्यासारखे नितळ होते. भीमपलासाचा एवढासा रंगीत कवडसा पडला की तो भीमपलास व्हायचे, यमनाचा पडला की यमन व्हायचे. सारी जादू होती ती त्या नुसत्या राग या संज्ञेने ओळखल्या जाणाऱ्या स्वररंगात नव्हे, तर त्या वाहतेपणात. म्हणून ते गाणं साठवलेल्या भांडाराचा अहंकार मिरवीत आलं नाही. त्या खानदानातले सूर झुळझुळायला लागले आणि त्यातून आपोआपच ते अभिजात संगीतातलं वैभव प्रकटायला लागलं. ते कधी भूपाची, कधी देसकराची, कधी भीमपलासाची, मालकंसाची, कधी सूर मल्हाराची भरजरी वस्त्र लेवून उभं राहिलं, तर कधी राहिलं लावणी संगीताचा खळाळ होऊन, कधी ठुमरी कजरीचा लढीवाळपणा घेऊन झुलत राहिलं, तर कधी स्त्रीगीतातला कौटुंबिक जिव्हाळा घेऊन आलं, कधी संत काव्यातली प्रासादिकता आणि सर्वस्व समर्पणाची उत्कटता यांचा असा काही संगम त्यांनी जुळवून आणला की क्षणार्धात क्षणार्धात त्या रंगमंचाचं स्वरतीर्थ झालं. सूर, लय, शब्द एकरूप होऊन असा घोष व्हायचा ना की खुद्द तिरखवा साहेबांसारख्या तबला नवाजाला हाती टाळ घेऊन नाचावं असं वाटायचं. तिथे इतरांची काय कथा? पांडोबा बोंद्र्यांच्या मृदुंगाच्या साथीत भजनी ठेक्यातल्या मात्रांच्या कमालीच्या अनोख्या लयकणांना स्पर्श करत चालणारं अवघाची संसार सुखाचा करीन हे ऐकताना सुखाची या माहेरा भेटण्याचा आनंद व्हायचा. नास्तिकाला आस्तिक करणारी ती भजनं. मुंबईतल्या नाना चौकातल्या शंकरशेठच्या महादेवाच्या देवळात होणारी बालगंधर्वांची भजनं ज्यांनी ऐकली आहेत ना, त्यांच्या अंगावर एका भजनाच्या स्मरणाने देखील रोमांच उभे राहतील. लयकणांवर आघात न करता हलकासा स्पर्श करत गाणं हे त्यांचं वैशिष्ट्य खरंच, पण स्पर्श हलकासा असला तरी वजनात हलकेपणा नसे. म्हणूनच त्यांच्या गाण्यात ठेक्याचे वजन सांभाळताना मी मी म्हणणाऱ्यांची दमछाक व्हायची. पण लय, सूर आणि शब्द यांचा हा असा अद्भुत त्रिवेणी संगम घडवून आणताना तो घडवला जातोय असं मात्र कधी वाटायचं नाही. आता बघा ही लयकारी असं म्हणून त्यांनी लयकारी दाखवली नाही. ते गात राहायचे आणि लयकारी होत राहायची. जुळवलेल्या तंबोऱ्याच्या तारांवरून सहज बोटं फिरली तरी षड्जपंचमच उमटावेत तशी कुठल्या तरी अज्ञात शक्तीची बोटं या माणसाच्या गळ्यावरून फिरतात आणि गाणं उमटतं असाच हा अनुभव त्यांचं गाणं ऐकताना यायचा. हे गाणं त्यांनी आधी बसवलेलं असेल, त्या भूमिकेतल्या हालचालींची, स्त्री भूमिकेला सजून दिसणाऱ्या विभ्रमांची तालीम घेतली असेल असं मात्र कधी वाटलं नाही. गाताना ज्या सहजतेने लयसूर पकडले जायचे ना, त्या सहजतेने ती भूमिका या कलावंताच्या देहात आणि मनात झिरपून गेलेली असायची.
मला बालगंधर्व हातात नाटकाची वही घेऊन शाळकरी पोराने भूगोल पाठ करावा तसे संवाद पाठ करत बसले आहेत हे चित्रच डोळ्यांपुढे आणता येत नाही. गीत तुझे गाता गाता मीच गीत झालो अशी कविवर्य बोळकांची ओळ आहे. तसंच मला वाटतं एकच प्यालाची ही वही वाचता वाचताच ते सिंधू होऊन गेले असावेत. मम आत्मा गमला हे गाताना अंतर्यात जीव कसा वश झाला असं म्हणताना त्या बिहागाला कोमल निषादाचा त्यांनी स्पर्श केल्याबरोबर खुद्द अल्लादिया खाँसाहेब बिहागाला अनपेक्षित रीतीने लाभलेल्या त्या अनोख्या लेण्याने प्रभावित झाले होते. कोमल निषादाचा हा प्रयोग जीववश होऊन दुजा भाव नुरल्याचा अभिनय करताना किती परिणामकारक ठरायचा हे ज्यांनी बालगंधर्वांची रुक्मिणी पाहिली असेल ना त्यांना आजही आठवेल. मनावर गुलाब पाण्याचे शिंपण केल्याचा आनंद देणाऱ्या अशा असंख्य क्षणांचे स्मरण बालगंधर्व हयात असताना आणि आजवरही अनेकांना होतच राहिलं आहे. ते प्रेक्षकांना अन्नदाते, मायबाप म्हणायचे. नाटक ही एकच अशी कला आहे की ती प्रेक्षकांशिवाय सिद्धच होत नाही. स्वांत सुखाय गाता येतं, चित्र काढता येतं किंवा लिहिताही येतं, पण अभिनय हा रिकाम्या प्रेक्षागारापुढे होऊच शकत नाही. मल्लिकार्जुन मनसूर म्हणतात, अहो जोपर्यंत लोकांना नादब्रह्माची ओढ आहे ना तोपर्यंत बालगंधर्व आणि त्यांच्याचसारख्या बेगम अख्तर या व्यक्ती अजरामर राहतील. बालगंधर्वांच्या ध्वनिमुद्रिकांमधून कानी पडणारी सुरांची एखादी फेकही ज्या स्वप्नभूमीचे ते अनभिषिक्त सम्राट होते ना त्या राज्यात आपल्याला एका क्षणात परीच्या पंखावर बसवून नेल्यासारखे अलगद घेऊन जाण्याचे सामर्थ्य टिकवून आहेत. तेव्हा असंख्य रसिक मनांवर वर्षानुवर्ष राज्य करणाऱ्या सम्राटाचा हा जन्मशताब्दी महोत्सव. हा अंक म्हणजे त्या सम्राटाची दुर्मिळ चित्रांनी आणि वाक्पुष्पांनी सजवलेली पालखी. त्या पालखीचा एक भोई होण्याचा मान मला मिळाला हे माझं भाग्य. त्याबद्दल मनाला वाटणारी धन्यता शब्दांनी व्यक्त करण्याच्या पलीकडे आहे.
अशा वेळी वाटतं की बालगंधर्वांची प्रत्येक बाबतीतली उत्कटता आणि त्यांच्या गळ्यातला तो अत्यंत आर्जवी दिव्य स्वर एखाद्या अज्ञात शक्तीच्या कृपेने एक क्षण मला लाभला असताना तर त्या सुरात आणि त्या उत्कटतेने मी खुद्द बालगंधर्वांनाच मुजरा करत म्हणालो असतो, जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार.